खरी घटना म्हणजे ही एक गोष्ट की जेव्हा आशा भरलेल्या आहे तेव्हा एकदम कमी शिक्षणाच्या भरलेल्या होत्या आणि जेणेकरून प्राधान्य विधवांना दिलेलं होतं, बरोबर. पण आता काय सांगता येते की ऑनलाईन कामं करा, ऑनलाईन कामं करा. आता आम्ही शिक्षणाअभावी ऑनलाईन कामं करू शकत नाही. ज्या आमच्या भगिनी त्या आता करताच आहे, ज्या शिकलेल्या आहे नवीन, पण पहिले ज्या भरलेल्या आहेत त्या आता काही करू शकणार नाही. आणि एवढं GR देणार आहे तो GR काढून देणार आहे, आम्हाला लेखी GR त्यांनी दिलेला नाही. GR आमचा हक्काचा आहे, तो कोणाचा बापाचा नाही आहे. पण ह्या सरकारला हे कळत नाही आहे की आशा आहे, आशा काय करू शकता? कारण काय, एक मधमाशा जमा झाल्या, मधमाशा काय करता? सरकारने एवढंच लक्ष द्यावं की आशा काय करणार, आशा या मधमाशा होण्याशिवाय राहणार नाही. पण एकच मी तर माझ्या सगळ्या भगिनींना हेच सांगणार, सगळे हेच करणार आहेत की आम्ही मतदान कोणालाही करणार नाही, कारण की तो आमचा हक्क आहे, तो आमचा हक्क आमच्यापासून कोणीच हिरावू शकणार नाही आहे. आम्ही मतदान कोणालाही करणार नाही आणि जोपर्यंत आमचा GR येत नाही तोपर्यंत आम्ही कामावर हजर होणारच नाही, कोणीच होणार नाही. आणि कोरोना काळात फक्त आणि फक्त आशा, 1 लाख पगारवाला असेल, 2 लाख पगारवाले असतील, कोणीही काम केलेलं नाही. पण माझी आशा भगिनी कुठलाही विचार न करता, छोटे छोटे बाळं होते त्यांचे, त्यांनी कोणाचाही विचार न करता परिपूर्ण कोरोना सांभाळलेला आहे. कोरोना काळात जीवाची पर्वा न करता, फॅमिलीची पर्वा न करता, लोक आम्हाला पण अक्षरशः दरवाजा लावून घ्यायचे, कारण काही फिरते गावात, पण आमच्या फॅमिलीने तो विचार केलेला नाहीये. आम्ही 75 आशा, 1000 आशा आणि आमच्या फॅमिली आमच्या सोबत आहेत, हे सरकारला वाटायला पाहिजे काय तरी. आज आमची फॅमिली असं वाटतं की यांच्यासोबत उतरलेले नाहीये, पण आमच्या फॅमिली आमच्या सोबतच आहेत. म्हणून GR आमचा हक्काचा आहे, नाही कोणाचा बापाचा.
12 जानेवारीपासून आमचा संप चालू आहे. अजून शासनाला जाग आलेली नाही आहे आणि संप चालू आहे. शासनाने दुर्लक्ष केलं असेल तरी पण घरोघरी गली गलीत आजारी पेशंट, गरोदर माता, कुपोषित बालकं, कमी रक्ताच्या गरोदर माता, त्यांना सुक्रोजचे डोस वगैरे, बीटी वगैरे लावणं हे आशाचं काम आहे, जबाबदारी आहे. आम्ही पार पाडतो, पण संपाच्या वेळेस आम्ही काम करत नाही. लोक आमच्या दारी येत आहे सेवा मागायला, पण आम्ही पण नाईलाजे त्यांना सेवा देऊ शकत नाही, कारण की आम्ही संपावरती. शासनाने एवढ्या दिवसापासून संप ठेवला तरी पण अजून GR काढलेला नाही. मान्य केलं शासनाला भरपूर कामं असतील, भरपूर योजना वगैरे असतील, पण कोण राबवतो योजना? आम्ही राबवतो आशा वर्कर.
गल्लीपासून तर दिल्लीपासून तर घरोघरी जाऊन कुठल्याही शासनाच्या योजना पूर्ण अंमलबजावणी आम्ही करतो. आशा वर्कर कुठल्याही योजना त्यांनी फक्त सांगितल्या तरी आम्ही आमच्या कानी आली तरी आम्ही तडागडात जाऊन योजना पूर्ण पार पाडतो. आणखी काय शासनाला आमच्याकडून अपेक्षा असेल? तुम्ही सांगितल्यामुळे, शासनाने सांगितल्यामुळे आम्ही मागतोय GR. तुम्ही जर सांगितलं नसतं आम्हाला हा 1500 वाढवले असते तर आम्ही समाधानी झालं असतं. तुम्ही सांगितले एवढे आशांना एवढा गट परताना, पण मग तो GR का नाही, भाऊबीज का नाही, याच्याकडे का दुर्लक्ष करताय शासन? लवकरात लवकर GR काढा. खरोखरी लोकांची जर शासनाला किंमत असेल तर आमचा GR लवकर काढतील आणि.